Amravati जिल्ह्यातील तिवसा राष्ट्रीय महामार्गावर मधुबन हॉटेल समोर भीषण अपघात झाला असून या अपघातात उभ्या ट्रकला टेम्पोने जोरदार धडक दिली आहे. तिवसा राष्ट्रीय महामार्गावर एक ट्रक पंक्चर काढण्यासाठी उभा होता. या ट्रकमधील चालकांनी आजूबाजूने झाडाच्या फांद्या, दगड आदी सुरक्षा म्हणून ठेवले होते, जेणेकरून मागून येणाऱ्या वाहनाला ते दिसेल. परंतु अमरावतीकडून येणारा टेम्पो चालक मोबाईलवर बोलत असल्यामुळे तसेच वेगात असल्यामुळे समोर ट्रक असल्याचे त्याच्या लक्षात आले नाही. त्यामुळे त्याने उभ्या ट्रकला जोरदार धडक दिली आहे. तिवसा येथील पोलीस स्टेशनला ही माहिती मिळताच पोलीस अपघातस्थळी दाखल झाले. यावेळी घटनेचा पंचनामा करून चारशे सात मधील चालक आणि क्लीनरला Amravati रुग्णालयात दाखल करण्यात आले असून चालक आणि क्लीनर हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. N T V news Marathi, Amravati.